पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता बावीस आरोपींच्या ताब्यातून एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भंडाराचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नुरुल हसन हे भंडारा जिल्ह्यात रुजू झाल्यापासून त्यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता बावीस आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर लाखांदूर, भंडारा, तुमसर, साकोली, लाखनी, अड्याळ, पालांदूर आणि पवनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.